मित्रांनो, जसं जसं जग पुढे चालत आहे तसे तसे नवीन टेक्नॉलॉजी पुढे येत आहे. सध्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामुळे सर्वजण चोरांना रोखण्याचा प्रयत्न करत आहेत, तरीही चोर काही गोट घेत नाही. याचा प्रत्यय आजचा व्हिडिओ बघून सर आपल्याला मिळणार आहे. काय तो व्हिडिओ बघ बघण्यात जर मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा. एका शहराच्या मुख्य रस्त्यावरती वाहतूक सुरळीत चालू आहे. एका घरासमोर दोन सी सी टी व्ही कॅमेरे लागलेले आहे. एका सी सी टी व्हीद्वारे आपण बघत आहोत आणि दुसरा सी सी टी व्ही camera आपल्याला समोर खांबाजवळ लागलेला दिसत आहे. तीन तरुण तिथे येतात मित्रांनो. तिथे तीन मोटरसायकल लागलेले आहे. ते तीन तरुण इकडे तिकडे बघतात. त्यातील एकाचे सी सी टी व्ही कॅमेऱ्याकडे लक्ष जाते, तरीही ते सी सी टी व्ही कॅमेऱ्याला न जुमानता हळूच एका बाईकवरती त्यांचं लक्ष जाते. तिचे त्या बाईकला चाबी लागलेली आहे. तो मालक चाबी विसरून सण गेलेला आहे. त्या बाईकलाच ते टार्गेट करतात. त्यातील एक तरुण त्या बाईकवरती बसतो आणि दोन तरुण तिच्या चारमेरा फिरून सण ते पुढे जातात. मित्रांनो, तो बसलेला तरुण काहीतरी म्हणताना आपल्याला दिसत आहे त्याच्या मित्राला. नंतर त्याचे दोन मित्र पुढे जातात आणि हा बसलेला तरुण त्या बाईकवरती दुसऱ्या बाजूनं पाय टाकतो आणि ते बाईकला उभी करून सण त्या बाईकला किक मारतो. मित्रांनो, ती बाईक चालू होते. त्याचे दोन मित्र पुढे रस्त्याने जातात आणि हा बाईक घेऊन सण त्यांच्या मागे जातो. ती बाईक बंद पडते. परत तो त्या बाईकला सुरू करताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, दोनच मिनिटात ह्या तरुणाने त्या बाईकची चोरी केलेली आहे. आपण बघू शकताय की चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. तो बाईक पुढे घेऊन गेलेला आहे. त्याचे दोन मित्र त्या बाईकवरती बसतात आणि ते चोर त्या बाईकला घेऊन सण पळून जातात. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून या तरुणांच्या चोरीची ही दृश्य आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत. यावरती संमिश्र अशा प्रतिक्रिया येत आहेत. काहींचं म्हणणं आहे की या चोरांनी चोरी केली पण ती सर्व सी सी टी व्हीमध्ये कैद झालेली आहे, हे तर पकडले जातीलच. मित्रांनो, एका तरुणानं म्हटलं आहे कशा प्रकारे बाईक चोरली जाते हे आयुष्यात पहिल्यांदा बघितलं. तर काहींच्या तिखट टीकाही या व्हिडिओवरती येत आहेत. मित्रांनो, दोन मिनिटात या तरुणांनी कशा प्रकारे चोरी केलेली आहे बाईक आपण व्हिडिओमध्ये बघितले आहे. मित्रांनो, आपल्या एक प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद.